हाय, नमस्ते. आजची स्टोरी पण रोमॅन्टिक टाइमपास कॉमेडी असणार आहे. थोडी थोडी तर कॉमेडी असणार आहे. तर आजची पण स्टोरी छान आहे, ते चला सांगते तुम्हाला. हे असं बसायलाच येत नाही असं लोकांना वाटते, मी झोपूनच सांगते. सरळ ताट बसते बाय. का नाही? जेवण झालं का सगळ्यांचं? तर बघा, आजच्या स्टोरीला चालू करूया. आता स्टोरीमधली पात्र पण काल्पनिकच आहेत आपली. खरी घडलेली घटना आहे, पण आपण काल्पनिक नावं घेऊया. स्टोरीत एक नवरा बायको आहेत आणि त्यांच्या लाईफमध्ये कसं ट्विस्ट येणार आहे नवरा बायकोच्या, ते तुम्हाला इथं सांगणार आहे मी. आणि ते खरं घडलेलं आहे, असं समजू नका की ही मनघडत कहाणी आहे असं तसं. तर त्या माणसाला नाव देऊया आपण राजा आणि त्या बाईला नाव देऊया राणी. मग राजा राणीचा संसार चालू असतो. राजा राणीचा संसार चालू असतो, पण तो राजा आहे ना जरा वेडसर असतो, कळलं? जरा सनकी असतो. त्याच्या गावात राहत असतो, तिथं सर्व त्याला भेट असतात, कारण तो सनकी असतो. उगाच कुणाला शिव्या द्यायच्या, उगाच कुणाच्या तर नादी लागायचं, कुणाला नावं ठेवायचं, असं त्याची सवय असते. समजा आता कुठं चांगलं असं एखादं कुत्रं बसलं असेल तर त्याला लाद घालायची, कुत्र्याला शिव्या द्यायच्या, म्हणजे असा सनकी माणूस असतो. कोण शेजारी पाजारी दिसले तर त्यांना नीट बोलायचं नाही आणि असं नाही का, मनोरुग्ण म्हणजे एक प्रकारचा सनकी माणूस. सगळ्यांना शिव्या द्यायचा, रागराग करायचा. आणि तो काय करायचा, दारू पण प्यायचा कधी कधी आणि पोलिसांना वगैरे पण त्रास करायचा, फोन करून पोलिसांना पण शिव्या घालायचा. असा एमर्जन्सी वगैरे नंबर असते का त्याच्यावर लावून. मग त्या पोलिसांनी त्याच्यापर्यंत पोचले, पण त्यांना कळलं हा माणूस जरा चक्रम दिसतोय, कशाला ह्याच्या नादी लागत बसायचंय. म्हणून त्यांनी पण त्या माणसाचा, म्हणजे गावातल्या सगळ्याच लोकांनी त्याचा विषय सोडून दिलेला असतो. सनकी आहे म्हणून, पागल आहे म्हणून. नसतो तर पागल, पण त्याचा स्वभावच तसा तापट वगैरे, सगळ्यांना हे करायचं, ते असं कसं पण बोलायचं, विचित्र वागायचं. आता हा असा लोकांबरोबर करतोय म्हटल्यावर त्याच्या स्वतःच्या बायकोवर कसा वागत असेल विचार करा. तर मग त्याची बायको होती. आता ना त्यांचं म्हणजे चालू असायचं, पण तो प्रचंड त्या बायकोला पण त्रास करायचा. हा महामूर्ख माणूस. काय तिच्याबरोबर नाही का काम क्रीडा वगैरे काय पण तिला मग खूप त्रास करायचा. आणि ह्याचा एक प्रॉब्लेम होता, ह्याला बायकांमध्ये इंटरेस्ट नव्हता, ह्याला होता गड्यात इंटरेस्ट, कळलं? त्यानं त्याच्या बायकोला म्हणजे सांगायचं ना, सांगितलं नव्हतं, पण नंतर नंतर त्याच्या बायकोला पण कळलं. त्याला क्रिकेट खेळायला आवडायचं, पण पुढून नाही, मागून खेळायचा, कळलं का?
मग प्रचंड त्या बायकोला पण तो असा त्रास करायचा का नाही का, आणि ती बायको पण खूप वैतागून जायची. आणि नंतर नंतर बाई ह्याचं वेगळंच चालू झालं. मग ह्याला काय, त्याला बाहेर असं पुरुष लागायचे, त्याला पुरुष, त्याला काय म्हणजे बायको असून पण ती तिच्यात इंटरेस्ट नव्हता. मग त्यानं डोकं चालवलं आणि मग त्यांच्यात एक दूधवाला यायचा दूध घालायला. मग त्याला त्यानं ऑफर दिली त्याच्या बायकोबरोबर नाही का, असं काहीतरी सांगितलं, माझं होत नाही काय असं तसं, तू माझ्या बायकोला खुश कर, हॅपी कर. <laughs> आता त्याला जर आयतं भेटत असेल तर तो नाही कशाला म्हणणार दूधवाला. दूधवाल्याला पण वाटलं बाई आता दूध बी आपलं जातंय, फ्रीमध्ये आपल्याला सगळं मिळतंय. <laughs> तो पण बिचारा झाला रेडी. मग ह्याचं पुढचं काय प्लॅन त्याला काय माहिती. मग असंच हा त्यांना सूट देऊ लागला नाही का, जावा तुम्ही त्याच्या बायकोला पण त्यानं मनवलं. आणि सनकी होता, बायकोचं काही चालत नव्हतं, काय करणार ती बिचारी. तिला पण घाबरवायचा, धमकी द्यायचा, मारायचा, हाणायचा. मग तिनं पण तयार झाली. आणि ह्याचा पुढचा प्लॅन काय होता, केलं तयार त्यांना. मग त्यांचं चालू झालं दोघांचं नाही का, तिला पण बरं वाटायला लागलं दूधवाल्याबरोबर, तिलाही बरं वाटायला लागलं दूधवाल्याबरोबर. मग दूधवाल्याचं आणि तिचं चांगलंच सूत जुळलं की एकमेकांना, चांगलंच त्यांच्या काम क्रीडा ती चालू झाली. आणि मग परत हा नवरा, परत मग ह्यानं ह्याचं उद्दिष्ट ह्याला साध्य करायचं होतं. मग परत हा त्या दूधवाल्याला धमक्या द्यायला लागला, तू जर माझं ऐकलं नाही तर मी तुझं सगळीकडे सांगल, रेपची केस टाकल तुझ्यावर, असं तसं. त्याला ब्लॅकमेल करू लागला दूधवाल्याला. दूधवाला पण घाबरला बिचारा. मग दूधवाला म्हणला आता काय करायचं, मी सांगल तसं ऐकायचं म्हणला. मग काय करायचं म्हणला ती दूधवाला, आता त्याला काय माहिती ह्याचा प्लॅन. हा तर होता मागून खेळणारा क्रिकेटर. मग ते म्हणला मला तुझ्याबरोबर क्रिकेट खेळायचं आहे मागणं. आता काय त्याला कळलं नाही दूधवाल्याला, तर काय पोलिसांची भीती. आता म्हणला ह्यानं काय केलं तर उद्या आपण सगळंच बरबाद व्हायचं. <clears throat> म्हणजे त्याला आधी त्याच्या बायकोबरोबर करू क्रिकेट खेळायला लावायचा, काम क्रीडा करायला लावायचा, मधीच हा घुसायचा आणि हा दूधवाल्याबरोबर करायचा क्रिकेट. म्हणजे =3 काम क्रीडा चालू झाल्या एक साथ. ह्याला येत होती मज्जा त्या बाबाला, पण ह्या दोघांना नको वाटत होतं, त्याचा त्रास सहन होणं झालता. त्यांना त्या दोघांचंच बरं वाटायचं, ही नको वाटायचं त्यांना. नको काय ह्यातनं बाहेर पडायला मार्ग पाहिजे होता दोघांना पण. बायको पण वैतागली होती. आता असं कसं बरं वाटतंय सांगा बरं. एक पुरुष एक स्त्री योग्य आहे काम क्रीडा करायला, तिघं तिघं आणि काम क्रीडा करताना <laughs> सॉरी म्हणलं ना तुम्हाला, काय काय ठिकाणी मला कॉमेडी असले की हसू येणार आहे. आणि ह्याला पाहिजे होता पुरुष, म्हणजे तो म्हणायचा तू माझ्या बायकोबरोबर काम क्रीडा कर, मी तुझ्याबरोबर, ती तुला तिला खुश ठेवणार तुला, तू मला खुश ठेवायचं. तो वैतागला. प्रत्येकाला सवय अशा कुठल्या पुरुषाला असती का? पुरुष म्हणल्यावर त्याला थोडीच आवडणार आहे दूधवाल्याला. मग दूधवाल्यानं त्याच्या बायकोनी प्लॅन केला की ह्याला रस्त्यातनं आपल्या हटवायचं. वैतागले होते दोघं पण. मग असंच त्याला म्हणले असंच कुठं तर काम क्रीडा करायचं म्हणून नेलं त्याला एका बंगल्यावर मोकळ्या, अशाच कुणाचा तर बंगला होता दूधवाल्यानं. मग तिथं गेली सगळं प्लॅनिंग सहित. आता ह्याचं चालू झालं, मग ह्याला वाटलं आता आपल्याला बी लई मज्जा येणार, करायला भेटणार. तो सोकला होता चांगलाच मागणं करायला, सॉरी <laughs> क्रिकेट खेळायला. आणि मग त्या दूधवाल्याला नेलं आणि मग झालं ह्याचं चालू झालं, त्यानं सगळं काम क्रीडा करायला चालू केलं. तर मग त्या दूधवाल्यानं बायकोनं धरून त्याच्या गळ्याला दोरी बांधली, फासच देऊन टाकलं त्याला, मारूनच टाकलं. का करणार, अशी पण सनकी माणसं असतात बघा. मारलं आणि कुठं तर जंगलात नेऊन त्याचं प्रेत फेकलं. पण सगळं झाल्यावर शेवटी शोध क्रिया होतेच की मग बायकोपर्यंतच येऊन थांबतं. त्यातनं पोलिसांना मग सगळं कळलं. आजची स्टोरी जरा लांबलचकच झाली वाटतं मला. तर ऐका सगळ्यांनी कशी वाटली स्टोरी. अशी पण माणसं असतात बघा, काय काय वेळेस बऱ्याच बायकांना पण नाही का दोष दिला जातो, तुझं असं तसं. पण असे पुरुष असल्यावर काय करायचं? आता ह्यानं लग्न केलं, तिचं वाटोळं केलं बघा, पण त्याला आता बाईबरोबर इंटरेस्ट नव्हता. त्या बिचारीनं काय करायचं? ह्याला लागायचे गडीच, मागणं क्रिकेट खेळायची सवय होती कुठनं आता. मग गड्यावर लग्न आपल्यात कुठं चालतंय? हा, विकृत माणसं असतात अशी समाजामध्ये. पण तिनं असं नव्हतं करायला पाहिजे. एकतर डिवॉर्स देऊन टाकायचा होता का नाही, कायद्याची मदत घ्यायची होती आणि सोडून त्याला द्यायचं होतं. असल्याच्या नादी कशाला लागत बसायचं ना, आपण कशाला गुन्हा करायचा का नाही. तो तर मेला त्याच्या मरणानं, पण अडकले तर हे दोघं बिचारे, ह्यांचं पण बरबाद झालं life. Bye bye, see you. <laughs>